DJ
मंदिर बघायची, तेही सुद्धा मुंबईमध्ये कुर्ला चुनाभट्टी साईडला. तर खूप मन प्रसन्न होईल असं दर्शन होणार आहे. तर ज्याला एकवीरेला जमत नसेल त्यांनी नक्की इकडे या आईचं दर्शन करायला. तर चला जाऊया मंदिरात. नमस्कार महाराष्ट्र, मी आपली लाडकी आरती, आपलं Greedy Foodies चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. तर आज भरपूर दिवसानंतर ब्लॉग येतोय, कारण की टाइमच भेटत नाहीये. आता आपण चाललोय एकविरेच्या मंदिरात, तेही स्थित आहे चुनाभट्टीला. तर कोणी दर्शन केलं नसेल तर नक्की दर्शन करायला या. आणि मी पण फर्स्ट टाइम चालले. चला तर पूर्ण लोकेशन दाखवते आणि पूर्ण अपडेट देते. चलो, आई माऊलीचा उदो उदो. तर आमच्या गाडीची चालली आहे पॉलिश. काय करतोयस? पॉलिश करतोय, पॉलिश जरा चमकवतोय. आपल्या आईचा फोटो बघा. चला दर्शनाला. कुठे चालले देवेंद्र आपण? तुला ना माहिती तू कुठं चालली आहे? जत्रा फिरून आली. चला फटाफट. फायनली आम्ही निघालोय. आता आहे मार्केटमध्ये. आता वडाळा स्टेशनवरून जाऊ आम्ही.
DJ
तर खूप उत्सुकता वाढली आईचं दर्शन घ्यायचे. जवळ जवळ जातो तर खूप भारी वाटतं. आणि लोकेशन खूप चांगलं आहे, जवळ आहे.
खूप सुंदर आईचा गाभारा आहे, बघू शकता तुम्ही. खूप भारी वाटतं, प्रसन्न वाटतं इथे आल्यावर. हुबेहूब एकविरेची स्थापना केली आहे इकडे. आईचं दर्शन करून मन प्रसन्न झालंय, तर तुम्ही सुद्धा या दर्शन करायला. माऊली. तर नमस्कार. तर इकडची आपण थोडीशी माहिती जाणून घेऊया, कारण की आपल्याला माहिती नाही याची स्थापना किती तारखेला झाली आहे. तर इकडचे अध्यक्ष आणि इकडचे कार्यकर्ते आहेत, तर त्यांनाच विचारूया. नमस्कार दादा, आपलं नाव?
रंजन कालेकर. मी आगरी समाज विकास संघाचा सदस्य आहे.
रंजन कालेकर.
आता अगोदर अध्यक्ष होतो, आता सदस्य आहे. तर हे मंदिर आम्ही आगरी कोळी महोत्सव जेव्हा चालू केलं 2010पासून, त्यावेळेला बांधलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही मंदिरात सेवा करत होतो, सगळेजण भक्त यायचे, सेवा करायचे. मंदिर 5 बाय 5चं आणि पत्र्याचं होतं. मग आम्ही स्थानिक आमदारांना एकदा विनंती केली 2019मध्ये की साहेब, आम्हाला मंदिर जरा जीर्णोद्धार करून द्या. आणि स्थानिक आमदार मंगेश कोडाळकर साहेब यांनी आम्हाला मदत करून आता 5 जून ते 8 जून या दिवशी प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम झाला. 2025 रोजी आमदारांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि तेव्हापासून आता हे मंदिर उभं आहे. भक्तांची संख्या वाढते, भक्त येत आहेत, भक्त देणगी चांगली देत आहेत. आणि या देणगीच्या माध्यमातून आम्ही पूर्वीपासून ज्या आमच्या संघटनेमध्ये पण जी देणगी यायची त्या माध्यमातून आम्ही एक अभ्यासिका चालवतो, स्टडी हॉल, ज्यामध्ये लोकसेवा आयोगाच्या परीक्षा देणारे विद्यार्थी अभ्यास करतात. MPSC, UPSC, 12वी नंतर असतात परीक्षा असे क्लास 2 ऑफिसर्सच्या.
पोलीस भरती देणारे, ते येतात आणि त्या अभ्यासिकेमध्ये अभ्यास करतात. कारण इथे चुनाभट्टीमध्ये काही लोकांची घरं ती खूप लहान आहेत आणि मुलं शिकणारे आहेत, त्यांना त्या लहान घरामध्ये अभ्यास करता येत नाही आणि तो अभ्यास त्यांना व्यवस्थितपणे करता यावा याचा विचार करून संघटनेच्या माध्यमातून एक अभ्यासिका आणि लायब्ररी बांधण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांच्यासाठी लागणारं मटेरियल पण आहे. आणि तुमच्या माध्यमातून मी हे जे चॅनल बघणाऱ्या लोकांना विनंती करतो की जर कोणाला या विद्यार्थ्यांना या लोकसेवा आयोगाच्या परीक्षेसाठी जे मटेरियल लागणार आहे, म्हणजे पुस्तकं लागणार आहे, ती जर कोणाला द्यायची असेल डायरेक्ट, तर त्या विद्यार्थ्यांशी संपर्क साधावा. आमची अभ्यासिका चुनाभट्टी त्रिमूर्ती रिक्षा स्टँडच्या बाजूला आहे, आगरी समाज विकास संघ. तिथे विद्यार्थ्यांशी त्यांनी संवाद साधावा, त्या विद्यार्थ्यांना लागणारी पुस्तकं त्यांना विचारावी आणि त्यांना द्यावी. आम्ही म्हणत नाही की त्यांनी खूप मोठी वर्गणी वगैरे द्यावी किंवा खूप जास्त पुस्तकं द्यावी, पण एक पुस्तक दिलं तरी चालेल, पण ते विद्यार्थ्यांना लागणारच द्यावं. धन्यवाद.
मदत होईल तेवढं त्यांचं. तर खूप छान हे सेवा राबवतात ते आईच्या कृपेने. तर ह्याच वतीने मी सगळ्यांना सांगू इच्छिते की तुम्ही राहा आणि आहे आयलो असं बोलून आपण हा ब्लॉग इथे संपूया.
दो आयलो.
आणि ज्यांना कुणा मदत करायची असेल त्यांनी नक्की या, व्हिजिट करा आणि ह्यांच्याशी संपर्क साधा. चला बाय.
तसेच तिथे स्थानिक आगरी कोळी जे समाज आहे त्यांच्यासाठी काहीतरी हक्काची जागा असावी. पण मुंबईमध्ये सगळे भवन आहेत, इतर परप्रांतीचे भवन आहेत, बाकीच्या वास्तू आहेत, पण स्थानिक आगरी कोळी भूमिपुत्रांचं इथं काहीच नाही आहे. तर त्यासाठी आगरी कोळी भवन असावं म्हणून आम्ही इथे आगरी कोळी भवन इथे उभारलं आहे. त्याचं प्रयोजन आहे इथे स्थानिक आमदारांच्या माध्यमातूनच झालेलं आहे. त्याचा उपयोग आम्ही समाजकार्यासाठीच करतो. इथे सामाजिक कार्य.
तर गाईज खूप छान आईचे दर्शन झालेत, तर नक्की व्हिजिट करा आणि आईचं दर्शन घ्या. जवळच्या जवळ तुम्हाला आईचं दर्शन भेटणार आहे. ज्याला कार्ल्याला जमत नसेल त्यांनी आईचं दर्शन इथेच येऊन घ्या. आणि खूप जवळ लोकेशन आहे, है ना, आणि खूप भारी मंदिर आहे.
हो, एकदम खूप छान.
तर चला हा व्लॉग इथे सेंड करूया. आई माऊलीचा आय.
उदो उदो आयलो.
चला बाय.